नमस्कार मित्रांनो, आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षी Makar Sankranti 14 की 15 जानेवारी मकर संक्रांतीचा सण नेमका कधी साजरा करायचा याविषयी आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Makar Sankranti 2025 Hindu धर्मामध्ये किंवा हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलेल्याप्रमाणे जेव्हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. नवीन वर्ष 2025ची सुरुवात अतिशय आनंदात झाली आहे. आपण सर्वांनी नवीन वर्षाचं स्वागत केलं आहे. नवीन वर्षात येणारा पहिलाच आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. मात्र यंदाची Makar Sankranti नेमकी 14 जानेवारीला की 15 जानेवारीला या संदर्भात मनात संभ्रम निर्माण होतो. या निमित्ताने संक्रांतीची अचूक तारीख, पूजा, मुहूर्त आणि महत्त्व नेमकं काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. मकर संक्रांतीचा नेमकी सण कधी आहे? हिंदू धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे जेव्हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यानुसार यंदा मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीला नसून 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आहे. सूर्याचं संक्रमण 14 जानेवारी रोजी सकाळी 9:03 मकर राशीत होणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत देशभरात साजरा करणं शास्त्रानुसार शुभ मानलं जाणार आहे. Makar Sankranti 2025 काही शुभ मुहूर्त आहेत. 14 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मुहूर्त सकाळी 9:03 ते 5:46 पर्यंत आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी 9:03 ते 10:48 पर्यंत आहे. महापुण्यकाळ 1 तास 45 मिनिटांपर्यंत आहे, तर पुण्यकाळ 8 तास 42 मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीला स्नान आणि दान केव्हा करावे? 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या पवित्र कालावधीत स्नान आणि दान चालू राहील. तुम्हाला हवे असल्यास महापुण्य काळात सकाळी 9:03 ते 10:48 या वेळेत स्नान करून दान करावे. हा काळ खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांतीचा 2025चा शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:27 मिनिटापासून ते 6:21 पर्यंत राहील. दिवसभरातील मुहूर्त 5:54 पासून ते 7:15 पर्यंत राहील.
अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 9 मिनिटापासून ते 12 वाजून 51 मिनिटापर्यंत राहील. विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते 2. मित्रांनो, वरील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय.